शिष्य मनोरथ पुरवीती. प्रधान झाले शिष्य प्रधान, लाभे गुरुभक्तीचे ज्ञान. उटकत भक्ती प्रीती महान, गुरु हृदयाचे पंचप्राण. गाणगापूरला श्री जाती, रुद्रघाटावर वसती. निर्गुण पादुकांवरती, ब्राह्मण पूजा जी करती. महाराजांच्या पडेशिरी, जो तो मनी आश्चर्य करी. सन्मानाने मठांतरी, घेऊन येती श्री स्वारी. वसमेवरती अतिमाया, पदपंकज शिरी ठेवूनिया. स्वरूप गुरुचे जाणाया, दृष्टी दिव्य दिली सदया. गुरुने आपला मज म्हणून, जवळ घ्यावे आवळून. ऐसी इच्छा प्रकटून, फुलारी दादा घे वचन. तक्षणी शरीरी संचरून, आपणासारखे त्या करून. केले आश्वासन पूर्ण, कृतार्थ दादांचे जीवन. गणेश अभ्यंकर यांना युद्धावरती असताना, असंख्य गोळ्या पायांना चाटून गेल्या खुनाविना. विजार चाळणी सम झाली, तरीही जाणीव नच झाली. लीला कोणीही केली, अंतरी जाण कृपा झाली. सद्गुरु असता काशीत, ब्राह्मण वैदिक हिनवीत. भोंदू अशागळ अशिक्षित, जाणे काय कसे वेद. सागर गोटे झेलीत, कन्या खेळत से तेथ. तिच्या मुखातून बोलवित, बृहस्पती समश्री वेद. नवरात्रीच्या अष्टमीस, शरीरी दुर्गेचा वास. करती तांडव नृत्यास, अनंत नमने मातेस. सप्त चिरंजीव ते असती, त्यातील श्रेष्ठ असे विभूती. गोमी मारुती या जगती, स्वयं मुखाने श्री कथती. लेवनुवी सद्गुरुला, दावा विष्णू पद मजला. सागर तीरावर नेला, सुवर्णपद पंकज दिसला. लांब चरण ते स्पर्शून, उर्मी उसळल्या मनातून. योनी बघता येती सुन, किरीट चमके लखलखून. तात्यावरती अतिप्रीती, अनन्य शरणागती असती. तात्या जणुती प्रतिकृती, दुसरी सद्गुरुची मूर्ती. परस्परांची बदलून, कामे करती समजून. कुणा न येई हे कळून, कोण शिष्यनी गुरु कोण.
समाधीतून प्रकटती, मिठीत रुद्रांना घेती, पृथ्वी भोवती फिरवीती, साक्षीत्वाची दिली प्रचिती. मी शंकर कैलासपती, अवतरलो या भूवरती, समज द्यावया जगाप्रती, कार्य असे हे मम चित्ती. विविध रंग या जगतात, इथले मात्र नसे तेथ, ज्ञान कोणा हे होत, ज्ञान असे हे अतिगुप्त. स्वतःस कोणी ओळखिल, तो मज निश्चित जाणील, धनदौलत जरी उधळील, तरीही त्याला नुमजेल. घे घे जाणूनी तू मजला, अथवा पश्चाताप भला, कार्य भागला मम अडला, अडेल माझ्या विन तुझला. कंचन सम अक्षर बोल, कोरुनी दगडावरती खोल, सुवळ तुझला स्मरतील, शब्द सुधे सम हे अनमोल. केले तुझला धुय खुले, साधुनी आपले घेई भले, अनेक तवच जे आले, ते मी निश्चित उद्धरिले. अशक्य जे जे करी शक्य, ऐसे ज्याचे दृढ वाक्य, भक्तांशी जो करी सत्य, विलया देई तया मोक्ष. भिवू नकोस मी पाठीशी, असता भीती तुझ कैसी, वचनबद्ध तो भक्तांसी, कानच त्यावर विश्वासी. योगक्षेम मी चालविन, ऐसे दिधले ना वचन, त्याचे चिंतन मनी करून, चिंता द्यावी अर्पून. सद्गुरु येथून नच गेले, चिरंजीव ते असती भले, अनेक वेळा श्री उठले, समाधीतून प्रकटले. अंत जगाचा होईल, सुभक्त तितुके रक्षील, ऐसे ज्याचे दृढ बोल, प्रीती अपेक्षी बहुमोल. ऐसा समर्थ स्वामीला, भावमणीचा सांगितला, भक्ती प्रीती दे मजला, परमार्थाचा मार्ग भला. मिठीत मजला घेऊन, आई परी घे चुंबन, माझा बाळ असे म्हणून, कृतार्थ करी हे जीवन. बावनी भाऊ दासाची, प्रीती सुधा जणू भक्तीची, प्राशन करता मिळायची, मधुरा भक्ती सद्गुरूची. बावनी त्याच्या स्मरणात, अमल भाव हा हृदयात, सद्गुरूंच्या तो सावलीत, हीच फलश्रुती पदरात. जय शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा. जय शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शंकर बाबा हात जोडितो, घ्या मज पदरात, अष्टवक्र तुनिया जानुबाहू ठेवा श्रीहात, लेकरांच्या ठेवा श्रीहात, भक्तांच्या ठेवा श्रीहात. संतवर्य श्री योगीराज प्रभू शंकर महाराज, वंदन करुणी चरणी अर्पितो भक्तीचा साथ. अतर्क्य लीला अगाध महिमा अमर्याद करणी, सदैव आम्ही नतमस्तक हो आपुल्याच चरणी. इष्ट देवता ग्राम देवता स्थान देवता ही, सर्व देवता आमच्या अगदी आहात हो तुम्ही. सकलही देवांच्या रूपात तुम्ही दर्शन दे, अधिकार हा प्रचंड तुमचा कळून ये. अशक्य जे जे जगी सहज ते तुम्हालाच शक्य, तुम्ही कोण हे ओळखणे ही मानवान शक्य. जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करता, जे जे तुमच्या मनात येईल करून दाखविता. भूत भविष्य निवर्तमान हे तुमच्या हातात, महाकाळ हा हो होई भयभीत. तुम्हा पाहणे तुम्हाच स्मरणे घेणे दर्शन, भाग्याविन या गोष्टी साऱ्या येती न घडून. तुमचे सतत आमची वाढावी निष्ठा, अयोग्य गोष्टी आम्हाला हो वाटाव्या विष्ठा. धरले आम्ही भावे तुमचे जगी घट्ट चरण, सोडणार कधी नाही आम्ही आले जरी मरण. नित्य घडावी स्मरण पूजन देहच रंगावा, शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा. शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा. शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
स्वामी समर्थ महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री महाराज की जय.
सद्गुरु
नाथा योगी राजा भवसागरी तू धा, शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. हे भगवंता दीन दयाळा, शरण मी आले तुला. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा.
ओंकाराच्या बीज स्वरूपा, परब्रह्माच्या सगुण स्वरूपा. ओंकाराच्या बीज स्वरूपा, परब्रह्माच्या सगुण स्वरूपा, महामायेच्या परम ईश्वरा, परमात्मा ईशा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. त्रिगुणात्मक तू ज्ञानी राया, या भक्तांची रक्षिकाया. त्रिगुणात्मक तू ज्ञानी राया, या भक्तांची रक्षिकाया. या वेतांच्या हट्टासाठी हृदय हो बैसा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. वेडीवाकुडी तुझी लेकरे, तुझ्या विना त्या नाही कुणी रे. वेडीवाकुडी तुझी लेकरे, तुझ्या विना त्या नाही कुणी रे. या वेड्यांच्या हट्टासाठी चरणी हो ठेवा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर बाबा हात जोडिते घ्या मज पदरात. शंकर बाबा हात जोडिते घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात.
अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. चारिधाम ही मलाच दिसती तुझ्याच चरणासी. जावे हा मठ सोडून तीर्थक्षेत्रासी. मनशा माझी तव चरणाची सेवा सतत घडो. तुझे कारणी काया माझी सत्कर्मीच पडो. सदा सर्वदा तुझ्या भक्तीचे वेड मला लागो. या वेडाने माया ममता पाशट तुनी जावो. सगळे सोयरे मोह चाळ हे मुक्त करा मजला. ज्ञान देऊनी कृपा करा हो भक्त मना पुला. शिवभक्तीची भीक मागते बाबा पुलाकडे. या भिकेने भूक भागते कशास जाऊ कुठे. कृपा करा दे वरद हस्त तो शिरी असू द्यावा. लक्ष योनीचा जन्म मरण हा फेरा चुकवावा. शंकर बाबा हात जोडिते घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी स्वामी महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री शंकर महाराज की जय.